मित्रांनो, राज्यात तुमचीच सत्ता येणार, ते कोणी मायका लालही रोखू शकणार नाही, अजितदादांचा कोणाला इशारा. विरोधक चलबिचल झाले आहेत. मित्रांनो, विविध योजनांचा लाभ देण्यासाठी तरतूद केलेल्या सेव्हन्टी फाईव्ह हजार कोटींचा खर्च शासनाच्या तिजोरीला परवडलेला आहे. बजेटने तो स्वीकारलाही आहे. परंतु केवळ सत्तेसाठी विरोधक आर्थिक स्थिती चिंताजनक असल्याचा आरोप करून राज्याची बदनामी करत आहेत. त्यांना या निवडणुकीत जनताचा धडा शिकवेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केला. राज्यात पुन्हा महायुतीचीच सत्ता येणार असून ते कोणी माई का लालही रोखू शकणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. चंदगड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ नेसरी, तालुका गडहिंग्लज येथे झालेल्या महाविजय निर्धार सभेत ते बोलत होते. पवार म्हणाले, महायुतीने सुरू केलेल्या योजना जनतेला आवडल्या आहेत. यामुळे विरोधक चलबिचल झाले आहेत. म्हणून या निवडणुकीत विरोधकांनी अनेक घोषणा केल्या आहेत. त्याचा हिशोब केला तर राज्यात राज्याच्या तिजोरीवर एक लाख कोटींचा भार पडणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे रुपयांप्रमाणे वर्षाला पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च होणार आहे. सत्ता मिळावी म्हणून विरोधकांनी ही रक्कम दुप्पट करण्याची घोषणा केली आहे. आम्ही पंचेचाळीस हजार कोटी खर्च केले म्हणून तिजोरी रिती केल्याचे विरोधक आरोप करतात. मग दहा हजार कोटी देऊन तुम्ही राज्य दिवाळखोरीत काढणार का? जनतेची दिशाभूल करून सत्ता मिळवण्यात मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याचा भूलथापा जनतेने त्याच्या भूलथापा जनतेने बळी पडू नये. ते म्हणाले, चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी सोळाशे कोटींचा निधी दिला. भविष्यात किटवडे प्रकल्प पूर्ण करून गद गडहिंग्लजच्या पूर्व भागातील जनतेला कायमस्वरूपी हक्काने पाणी देण्याचा प्रयत्न करू. पर्यटन विकासासाठी स्थानिक विकास निधीतून भरघोस मदत देणार आहे. आमदार राजेश पाटील म्हणाले, मी मतदारसंघातील जनतेशी व कार्यकर्त्यांशी कोणतीच गद्दारी केलेली नाही. दौलतच्या रिकव्हरीची गोडबगार. पवार म्हणाले, दौलत कारखान्यात रिकव्हरीची काही तरी भानगड आहे. या भागातील ऊस तेरा रिकव्हरीचा असताना तेथे मात्र अकरा रिकव्हरी येते. त्यामागे गोडबगार असावे. त्याच्या खोलात जावे लागेल. शेतकरी संघटना, शेतकऱ्यांनी आवाज उठविला तर त्यांना कारखाना सोडण्याची भीती घातली जाते. कारखाना सोडून निघून गेला तरी बेहतर, पण चंदगडच्या जनतेशी फसवाफसवी करू नये. मित्रांनो, अशा नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.